मला सगळ्यांना माहिती असेल गेल्या दोन महिन्याआधी तक्रार तक्रारी संदर्भामध्ये चांगली विषयासाठी त्यांना माझ्या सोबत चर्चा करायची होती आणि त्यासाठी त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्या त्यांनी जे जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तर दिली सिमकार्डच्या संदर्भानं तुमचं काही समोर बघत आहे सांगितलेलं होतं की तुम्ही सिम कार्ड बदलून हे सिम कार्ड हरवलं असं सांगून दुसरं सिम कार्ड घेऊन व्हॉट्सअपचा डेटा लिमिट केला होता पुरावा नष्ट केल्याचा आरोप नाही त्या प्रकरणी निष्पन्न झालं होतं त्या संदर्भानं काही चौकशी झाली चौकशी झाली आणि काय तिथे आतमध्ये चर्चा झाली हे मला मीडियाच्या समोर तरी सांगता येणार नाही कारण हा ना सगळा न्यायालयीन विषय आहे आणि त्या संदर्भातली सगळे चर्चा मीडिया समोर करणं योग्य होणार नाही पण आमच्या सगळ्यांच्या वतीने जेवढं त्यांना कॉपरेशन अपेक्षित आहे त्या तऱ्हेने आम्ही कॉपरेट करतो तुमच्यावर ज्या प्रकारे टीका करण्यात आली आली ना तिथे फॉरेन्सिकचे रिपोर्ट आता माध्यमांमध्ये आलेले आहेत नेगेटिव्ह सर्व आरोपींचे रिपोर्ट आहेत त्यांनी कुठलंही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही असे रिपोर्ट आले आमचं सा आधीपासूनचं सांगणं होतं की डॉक्टर प्रांजल यांनी कधीही अंमली पदार्थांचं से सेवन केलेलं नाही आणि त्याच तऱ्हेने आमचं हेही सांगणं होतं की ते निर्दोष आहेत आणि भविष्यात देखील त्यांच्या ह्या केसमधून ते आरामात आणि न्यायालयाच्या लढाईमध्ये आम्ही आमचा विषय जो मांडणार आहे त्यातनं ते बाहेर पडतील हा आम्हाला विश्वास आहे माझी या मीडियाच्या समोर तुमच्या सगळ्यांच्यासमोर विनंती आहे की ही न्यायालयीन लढाई आहे ज्या न्यायालयामध्ये जे चालू आहे ते चालू राहणार पर आहे पण हा आमच्या परिवाराचा विषय आहे माझ्या दोन लहान मुलांच्या भविष्याचा विचार करून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते आहे की आत्ता ह्या विषयावरती आपणही चर्चा थांबवावी कारण माझ्या दोन मुलांच्या भविष्यावरती ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतोय किंवा त्याचा त्या दोघांच्या भविष्यावरती कुठेतरी आत्ता परिणाम व्हायला लागतोय म्हणून माझी सगळ्या मीडियाला विनंती आहे की आता हा विषय तुम्ही थांबा की न्यायालयात ज्या गोष्टी होणार आहेत त्या तुमच्या समोर येणारच आहेत आणि न्यायालयाची लढाई ही मला विश्वास आहे आम्ही सगळ्या ठामपणे ही जिंकणार आहोत कारण सत्य

सांगितलं ना ही न्यायालयीन लढाई आहे याच्यावर सगळे विषय तुमच्या समोर जशा न्यायालयामध्ये तारखा लागतील त्या तारखांमध्ये या सगळ्या गोष्टी चर्चेला आणि सत्य बाहेर तुमच्यावर यांनी काही गंभीर आरोप केले होते तुमच्या कुटुंबियांवरती व्हिडिओ संदर्भात सीडी तुमच्यावर पण देखील केले होते माझी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे की ह्या सगळ्या विषयासंदर्भामध्ये न्यायालयीन चौकशी आणि आम्ही न्यायालयात गेलेलो आहोत आम्ही न्याय व्यवस्थेवरती संपूर्णपणे विश्वास आहे त्याच्यामुळे माझी माझ्या दोन लहान मुलांच्या वतीने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही आता कृपा करून थांबाव्यात हा आमचा पारिवारिक विषय आहे आणि आमच्या पारिवारिक विषयामध्ये माझ्या दोन चिमुकल्याच्या भविष्यावरती याचा परिणाम होतोय त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या मानसिकतेवरती होणारा परिणाम बघता माझी तुम्हाला विन सगळ्यांना विनंती आहे की आता ह्या विषयावरती फार चर्चा न करता जे महाराष्ट्रातले शेतकरी बांधवांचे विषय आहेत जे दुष्काळ आज महाराष्ट्रामध्ये ओला हो दुष्काळाची गरज आहे या सगळ्या शेतकरी बांधवांच्या साठी तुम्ही सगळ्यांनी लढा आणि त्यांच्यासाठी आवाज उचला एवढीच माझी सगळ्यांना तुम्ही बोलले ते त्यांच्यावरती काय डिपर्ड तुम्ही तुम्ही म्हटलं होता की योग्य वेळी मी उत्तर देईल आता वेळ सुद्धा येऊ सांगितलंय माझ्यासाठी हा विषय न्यायालयीन विषय आहे मी तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर मला आज रोजी देणं शक्य नाही ज्या न्यायालयामध्ये मला उत्तर द्यायचं आहे त्या न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडणार माझी एक भाऊ म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या ठिकाणी मला बहीण म्हणून ठेवा माझ्या दोन मुलांना भाचे म्हणून बघा तुमच्या स्वतःच्या लहान बहिणीच्या बा, बा, मुलांवरती आज सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होतो ह्याचा देखील विचार करा राजकारण नक्की होतं पण राजकारण करत असताना कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये ह्याची काळजी घेणं देखील मला असं वाटतं मीडियाचं काम आहे मी आज तुम्हाला विनंती करते आज शेतकरी बांधवांना जी गरज आहे त्यांच्यासाठी आवाज उचला आणि त्यांच्यासाठी धन्यवाद